छत्रपती संभाजीनगर शहरातील सराईत दुचाकी चोराला गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्यात. ही कारवाई रविवारी बीड बायपासवर करण्यात आली. अंबर उर्फ बाळू विठ्ठल देवकर असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे.
आरोपी देवकर हा चोरीची दुचाकी घेऊन फिरत असल्याची माहिती गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक संदीप सोळंके यांना मिळाली होती. त्यांनी पथकासह धाव घेऊन देवकरला पकडले. त्याने बाबा पेट्रोल पंप जवळील पाळनिटकर हॉस्पिटलच्या पार्किंगमधून दुचाकी चोरी केल्याचं कबूल केलंय. त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने खुलताबाद लासूर स्टेशन येथून दुचाकी चोरी केल्याचं सांगितलंय. देवकर केवळ पार्किंगमधील दुचाकी चोरी करून पेट्रोल संपेपर्यंत वापरायचा, नंतर जागा मिळेल तेथे दुचाकी उभी करून ग्राहक शोधून कमीत कमी किमतीत विक्री करायचा. त्याने Kranti Chowk, Begumpura, Waluj M I D C, Waluj, Khultabad, Sillegaon येथून दुचाकी चोरी केलेल्या सहा दुचाकी छावणी स्मशानभूमीत लपवल्या होत्या. पोलिसांनी त्या जप्त केल्या आहे. ही कामगिरी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे, उपनिरीक्षक संदीप सोळंके, जमादार योगेश नवसारे, नवनाथ खांडेकर, अमोल शिंदे, अमोल मुगळे, तातेराव शिनगारे यांनी केली आहे.